नाशिकमध्ये येताना दादागिरी, भाईगिरी 10 किलोमीटर लांबच ठेवा.
कारण इथं घराघरात भाई आहे.
गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणजे आमचा
नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टवाळखोरांची धिंड काढल्यानंतर नाशिक पोलिसांनी या शहरात फक्त एकच राजा कायदा अशी रील सोशल मीडियावर पोस्ट केली होती. या पाठोपाठ काही टवाळखोरांच्या टोळीने गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणजे आमचा नाशिक जिल्हा अशी रील तयार करून ती इंस्टाग्रामवर व्हायरल करत एका प्रकारे पोलिसांना जणू आव्हानच दिल्याचे बोलले जात आहे. नाशिक शहर पोलिसांकडून टवाळखोरांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. शहरातील विविध उपनगरांमधील रस्त्यावर सर्रासपणे टवाळखोरी करत फिरणाऱ्यांना पोलिसांनी वठणीवर आणण्यासाठी कारवाईचा जोरदार बडगा उगारला आहे. पोलिसांकडून टवाळखोरांना पोलीस ठाण्यात उचलून आणून खाकीच्या शैलीत धडा शिकवला जात आहे. तरी देखील अशा प्रकारे गुन्हेगारी प्रवृत्तीचे उदात्तीकरण काही जण करत आहे. गुन्हेगारीला खतपाणी घालणाऱ्या इन्स्टा आयडीवर पोस्ट करण्यात आलेली रील सध्या चर्चेत आली आहे. इन्स्टा आयडीवरून आलेल्या व्हिडिओची पोलीस प्रशासनाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. याबाबत मेटा कंपनीलाही मेसेज पाठवून तो व्हिडिओ तात्काळ हटवून इन्स्टा आयडी कायमचा ब्लॉक करण्याबाबत सांगण्यात आले आहे. संबंधितांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.